अनेक ठिकाणी पाणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली आहे. विशेषतः उत्तर पुणे जिल्ह्यातील धरणं कोरडी ठाक पडली आहेत. त्यामुळे या धरणांमधली आवर्तनं बंद केली गेली आहेत. याचा परिणाम शेती पिकांसोबतच ज्या गावोगावच्या पाणीपुरवठा योजना आहेत त्याच्यावर देखील झालेला आहे. त्यामुळे येत्या काळात जर पावसानं हजेरी लावली नाही तर निश्चितच हे संकट अधिक गडद होण्याची शक्यता आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
पुणे जिल्ह्यातल्या आदिवासी पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भात पिकं केली जातात. आता पावसाळा सुरू झालाय आणि त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी भात रोपांची लागवण केलेली आहे. अशा पद्धतीने ही गादेवाफी करून या ठिकाणी पहिल्यांदा खताचं पहिलं थर दिला जातो, त्याच्यानंतर त्याच्यावर धुळवण आणि त्यानंतर ही भात रोपांची लागवण केली जाते. भाताचे वेगवेगळे वाण असतात आणि या सगळ्याची लागवड करून जेव्हा ही भात रोपं व्यवस्थितरित्या वाढली जातात, त्यानंतर ह्या खाचरं जी असतात भाताची त्या ठिकाणी याची लागवण केली जाते. आता पंधरा दिवस उलटून देखील अजून पाऊस हा त्या प्रमाणात झालेला नाहीये, त्याच्यामुळे भात रोपांची लागवण देखील आणि ही जी केल्यानंतरची वाढ असते ती कुठेतरी खुंटल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आता दमदार पावसाची सगळ्यांनाच अपेक्षा आहे की ज्यामुळे भात लागवड ही होऊ शकते. त्यामुळे आदिवासी पट्ट्यातले शेतकरी अशा पद्धतीच्या पावसाची ही प्रतीक्षा करतायत. Avinash Pawar, N D T V Marathi, Shirur, Pune.